नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. नामसाधना कलियुगातील सर्वश्रेष्ठ साधन. श्रीगुरु बाळासाहेब महाराज देहूकर यांचे विचार. कोगनोळीत एक दिवसीय कीर्तन सोहळा. नामाचा महिमा सर्व संतांनी स्वानुभवातून गौरविला आहे. नामाशिवाय दुसरे साधनच नाही. नामसाधना हे कलियुगातील सर्वश्रेष्ठ साधन आहे, असे विचार श्री क्षेत्र पंढरपूर येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज श्रीगुरु हरिभक्तीपरायण बाळासाहेब महाराज देहूकर यांनी व्यक्त केले. निपाणी तालुक्यातील कोगनोळी येथील वैकुंठवासी गुरुवर्य पांडुरंग काजवे महाराज यांच्या द्वितीय पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त मुरलीधर मंदिरामध्ये आयोजित एक दिवसीय कीर्तन सोहळ्यात ते बोलत होते. तुटे भवरोग संचित क्रियमान भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म. या अभंगातून जगद्गुरू संत तुकाराम महाराज नामसाधना किती महत्त्वाची आणि श्रेष्ठ आहे हे प्रतिपादन करतात. नामाला फळ आहे, नाम फळ देणारे आहे. नाम सर्व काळ सर्वांना फळ देणारे पारमार्थिक साधन आहे. कलियुगात हा विशेष महिमा आहे. अज्ञान लोक नामाला गौण मानतात. नामाचे सामर्थ्य पंडितांनाही कळले नाही. प्रपंचातील फळे निश्चित नाहीत, मात्र नाम सत्य आहे. नामाने भवरोग नाहीसा होतो, कर्मक्षय होतो, जन्ममरणाची परंपरा खंडित होते, पाप राहत नाही. नामाच्या योगाने स्थूल देहाच्या ठिकाणी भगवत प्राप्ती होते. भगवत चिंतनाने देहभाव नाहीसा होतो. विठोबाचे नाम पवित्र आहे. विठोबाचे नामस्मरण इतके अवर्णनीय आहे की ते सर्व जगाला भुलविणारी माया, जे कोणी विठोबाचे नामस्मरण करतात ती माया त्याच्या चरणांची दासी होते, असेही शेवटी देहूकर महाराजांनी सांगितले. या प्रसंगी पेरणोली येथील अंकुश सावंत व हणबरवाडी येथील गोपाळ शिंदे यांनी मृदंग साथ केली. गणपत साळुंके माडवळे, ज्ञानेश्वर तुडये तुरमुरी, बापू किल्लेदार कासारवाडा, आनंदा सुतार सरवडे, नानासो जाधव शिंदेवाडी, रामकृष्ण पाटील यमगे, सुरदास गायकवाड महाराज कोगनोळी आदींनी गायनसाथ केली. यावेळी कर्नाटक महाराष्ट्र सीमाभागातील वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्णानंद काजवे महाराज यांनी आभार मानले. आरती झाल्यावर महाप्रसादाचे वितरण करून पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली. जागृत न्यूजसाठी कोगनोळीहून Yogesh Mane.
षडउर्मी शत्रू जिंतिले अनंता, नामाची या सत्ता बळे तुझ्या. इथंही नामाचाच अशा प्रकारचा महिमा सांगताना त्या उर्मी गेल्या, विकार गेली, षडउर्मी गेली, षडविकार गेली, सूक्ष्म देहाचा रोग गेला. आणि कारण देहाच्या बाबतीत असणारा जो अशा प्रकारचा रोग आहे त्याच्यामध्ये अज्ञानजन्य अवस्था आहे.